हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. तर आपल्या या चॅनलवरती ट्रॅव्हल ब्लॉग, food ब्लॉग, छान छान recipes, lifestyle, skin care tips आणि कधी कधी इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर केले जातात. तर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपले व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल त्या सगळ्यांना thank you so much. तर आज मी तुमच्यासोबत एक छान अशी recipe शेअर करणार आहे, ती म्हणजेच घोसावळ्याची भजी. तर आपल्या सर्वांनाच आवडतात. तर kandabhaji किंवा बटाटा भजीपेक्षाही थोडीशी वेगळी आहे, पण खायला खूप छान लागते आणि ट्रस्ट मी एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळातही बनते. तर आता सध्या गरमीचा सीझन आहे, पण आज थोडी गरमी कमी आहे, त्यामुळेच मला असं वाटते की येस, आज भजी बनवू शकतो किंवा फार गरम होणार नाही, फार त्रास होणार नाही, म्हणूनच मी ही भजी निवडली आहे, because ह्याला टाईमसुद्धा खूप कमी लागतो. तर without wasting any time let's get started.
इथे भजी बनवण्यासाठी मी एक घोसावळं घेतलं आहे, तर ते छान व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे आणि आता त्याचे बारीक आपल्याला कापं करायचे. तर कापं अगदी बारीक पण नाही करायचे आणि जाडसर पण नाही करायचे, मीडियम अशी करायचे. तर इकडे मी हे उभ्या असं तिरक्या पद्धतीने कट करून घेते, मोठी मोठी कापं करते. तर हे आपल्या चॉईसप्रमाणे गोल गोल केले, लहान छोटी अशी कापं होतील किंवा अशी उभी अशी तिरकी कट केली तर थोडा मोठी कापं होतील. तर अशा पद्धतीने हे घोसावळं आपण कट करून घेऊयात. घोसाळ्याची कापं करून झाल्यानंतर मी इथे भजीसाठी पीठ भिजवते. तर त्यासाठी मी इथे थोडंसं बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करते. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना भजी आपली मस्त अशी खुसखुशीत होतात. तर बेसन जेवढं आपण घेणार त्याचं थोडंसं, म्हणजे समजा 4 चमचे आपण बेसन घेतले तर 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी लाल तिखट मसाला जो आपला घरात आपण नेहमी वापरतो तो मी घेते. चवीपुरतं मीठ ॲड करते. त्याच्यानंतर थोडंसं हिंग ॲड करते आणि त्याच्यामध्ये आपल्या जसं गरज असेल तसं पाणी घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ असं जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्टही नाही करायचं. नेहमी आपण नॉर्मल भजीसाठी कसं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आता मी या पिठामध्ये सोडा नाही ॲड केला आहे. तर जर आपण सोडा नसेल त्याच्यामध्ये ॲड करत ना, तर त्यावेळेला व्यवस्थित असं पीठ ते जास्त वेळ आपण फेटून घ्यायचं आहे, म्हणजे भजी छान खुसखुशीत अशा होतात. तर अशा पद्धतीचे कन्सिस्टन्सी झाल्यानंतर मी सगळी कापं त्याच्यामध्ये ॲड करते. ह्या घोसाळ्याच्या कापांना व्यवस्थित असं दोन्ही बाजूने आपलं भजीचं पीठ पूर्ण घोळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे आणि त्यानंतर मग आपण हे सगळी कापं त्याच्यामध्ये एक एक करून सोडणार आहोत. तर भजी तळताना तेल कायम तापलेलं असायला पाहिजे आणि हाय फ्लेम किंवा मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला भजी करायची आहेत. म्हणजेच काय की आपल्या भजी छान कुरकुरीत खुसखुशीत अशा होतात.
साधारणतः 3 ते 4 मिनटं आपल्याला लागतात एका बाजूने तळून घ्यायला. त्यानंतर असा लालसर कलर आल्यावरती आपण त्याला पलटी करून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण तळून घ्यायचं. तर 3 ते 4 मिनटं दोन्ही बाजूने आपल्याला हे भजी तळण्यासाठी लागतात. तर अगदीच तुम्ही बघत असाल की कमी वेळामध्ये ही भजी तयार होते आणि कमी साहित्यात होते. आता ही आपली भजी झालेली आहेत आणि ती आपण आता इथे काढून घेतोय. तर तुम्ही बघू शकता मस्त छान असा कलर आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप छान आणि सुंदर असे लागतात. हे भजी काढून झाल्यानंतर आता उरलेले जेवढे आपली घोसावळ्याची कापं आहेत त्या सगळ्यांची मी भजी काढून घेते. ते एक एक करून असं पुन्हा तेलामध्ये सोडायचे आहेत आणि व्यवस्थित असे त्याचे भजी तयार झालेले आहेत. तर मस्त छान असे कुरकुरीतभजी आपले झालेले आहेत, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर ही recipe जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.